नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आणि हा व्हिडिओ आहे इमामपूर रोडचा जो रेल्वे ब्रिज आहे तो. तर बघा, रेल्वे ब्रिजचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. आपण वरती जाऊन बघूया एकदा. हे बघा, ब्रिजचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पटरी टाकण्याचं काम चालू आहे. बघू शकता मित्रांनो, हे बघा पटरी टाकण्याचं काम चालू आहे. इकडे हा परळी वडोणी वडोणी आणि परळी साईडचा आहे रस्ता. आणि हे बघू शकता, हा आहे बीड रेल्वे स्टेशनकडे जाणारा रूट. तर हा जो पर्यायी रस्ता बनलेला आहे सफेपुर रोड जो आहे तिथून गाड्या जाण्यासाठी हा पर्यायी रस्ता आहे सध्याला. हे बघा, हे पुलाचं काम तर पूर्ण झालेलं आहे आणि पुलावर हे आता स्लीपर टाकलेले आहेत आणि यावर फक्त आता पटऱ्या ज्या आहेत ते टाकायच्या राहिलेल्या आहेत आणि पुलाचं काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे पूर्ण. हा रस्ता आहे सफेपूर रस्ता, हा रस्ता इथे ह्याला जोडला जाईल आणि इथून असा जोडून पुढे जोडला जाईल. आणि बघा, हे हा रस्ता इथे जोडला जाईल आणि मग वाहतूक चालू केली जाईल. तर बघू शकता, हे पटरीचं काम स्लीपर टाकलेलं आहे, पटरी इथपर्यंत आलेली आहे. हे बीडकडे जाणारी इथपर्यंत पटरी आलेली आहे. बघता तर खरं तर कामाची गती खूप आहे, खूप चांगली कामाची गती आहे. हे बघा, हे समोर जो आहे तो बीड बायपास हायवे आहे. बघू शकता, बायपास हायवे आहे. गेल्या वेळेस आपण गेलो होतो जेव्हा जो बायपासचा जो ब्रिज होता, जिथे रेल्वेचं जे पटरी आहे ती बा खालून जात आहे, तर ती इकडे समोर पुढे आहे, आपण बघितलेलं गेल्या वेळेस. तर एकंदरीत असं काम आहे सफेपूर जो रोड आहे त्या रोडचं.
ते पुढे अजून बरेच कामं बाकी आहेत. पुढे अजून पुलाचं काम आहे, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, जे बा बायपासचा जो पूल आहे तिथे अलीकडे एक पुलाचं काम चालू आहे. आणि इकडेही बीड रोडला जर विचार केला, जो बीड बीड साईड आहे त्या साईडला बार्शी रोडचं काम जे आहे रेल्वे ब्रिज, ते ऑलमोस्ट झालेलं आहे पूर्ण सगळं, फक्त भा माती भराव काम राहिलेले आहे. तेही आता लवकर मला वाटते आठ चार आठ दिवसात होईल आणि तिथेही पटरी जोडली जाईल आणि लवकरच काम होऊन जाईल. बघा मित्रांनो, हे स्लीपर टाकलेले आहेत. मित्रांनो, म्हणत होते एप्रिलमध्ये एक एप्रिलला रेल्वे चालू होणार आहे, पण नाही होणार. कारण मला असं म्हणजे कळलं आहे की गाडी जी आहे अहिल्यानगर ते बीड, ती इलेक्ट्रिफिकेशनवरच चालवली जाणारा इंजिन आहे, ती चालवणार आहेत जणू, असं मला समजलं आहे. पण काय माहिती पुढं चालून जर एखाद्या डिझेल इंजिन जर चालू केलं, जर या महिन्यात चालू करायचं असेल एप्रिलमध्ये, तर एखादं डिझेल इंजिन चालू करून होऊ शकतं. पण शक्यतो तर इलेक्ट्रिक इंजिनवरच चालू करण्याचा उद्देश आहे रेल्वे विभागाचा. पाहूयात पुढे काय होतं आहे ते. आणि तूर्तास एवढंच दाखवण्याचं होतं तुम्हाला. आणि बघू आणखीन नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दाखवत जाईल, नवीन इन्फॉर्मेशन देईल मी अजून. तर चला तर मग एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं आणि येतो नवीन पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात अजून. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.